सर्वात आधी बांधवांनो, या विश्वाला शांतीचा, मैत्रीचा आणि करुणेचा संदेश देणारे, या विश्वाला विज्ञान प्रदान करणारे, मानवी मनाचे प्रथम भाष्यकार शाक्यमुनी शाक्यसिंह महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, ज्याने तथागताच्या विचाराला अनुसरून तथागताला आपलं गुरु मानलं, बोधिसत्व राष्ट्रसंत तुकाराम महाराज या सह्याद्रीच्या दऱ्याखोरीमध्ये सिंहासारखे छावे टाकत मेलेले मनगट परतडून गुलामांचं साम्राज्य निर्माण करणारे बहुजन प्रतिपालक कुरवाडी कुलभूषण छत्रपती शिवाजी राजे भोसले, वाघाशी लढत घेऊन वाघाचा जाबाड फाडणारे आणि बुधभूषणम हा ग्रंथ संस्कृतमध्ये लिहून तथागताच्या चरणी अर्पण करणारे संस्कृत पंडित छत्रपती शंभू महाराज. तसेच माझ्या बांधवांनो, खऱ्या अर्थाने तुम्हाला आम्हाला मायेचं असीम प्रेम देणारे या भारताचे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन करतोय. बांधवांनो, या सर्व महापुरुषांना जन्म देणाऱ्या माता महामाया, माता प्रजापती, माता यशोधरा, राजमाता जिजाऊ, योगमाता भीमाई, ज्ञानमाता सावित्रीबाई फुले, फातिमा बी शेख, अहिल्याबाई होळकर, त्यागमूर्ती मायमाऊली रमाई यांच्या चरणी सुद्धा त्रिवार नतमस्तक होतोय माझ्या बांधवांनो. आणि इथे उपस्थित असलेल्या सर्व माझ्या समाज बांधवांना माना सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. एक गोष्ट सदैव ध्यानात ठेवायची भावांनो, हा जय भीम वाला अंगार असायला पाहिजे. साला इधर ठंडे आदमी का काम नहीं है. और जो तार में करंट नहीं रहता, वो तार में लोग कपड़े सुखाते हैं, ये बात ध्यान में रखने का. और किन किन में जय भीम वालों का करंट है, जरा दिखाए. जय भीम. हा, चला, 50% आले तर बाकी 50% गाण्यामध्ये आणतो. माझ्या गाण्याची सुरुवात करतोय. अरे क्या बात है आजी, वा, येऊ द्या, येऊ द्या, फार गरज आहे आम्हाला. धन्यवाद. हे पैशाचं मोल नसतं बांधवांनो, पण ज्या वयामध्ये त्यांना पैशाची गरज असते, त्यांनी आपल्या पान सुपारीचे पैसे मला दिले. या संभाजीनगरमध्ये येऊन माझं सोनं झालं असं मला वाटतं.
कि दुनिया में कोई भी चीज, कि दुनिया में कोई भी चीज लाजवाब नहीं. जास्त ताना पलट करणार नाही, कारण मला माहित आहे या संभाजीनगरमध्ये फार सुरीले गाणारे लोक आहेत. मी मोडकं तोडकं गातो, चुकलं मुकलं तर माफ करावं. लेकिन दुनिया में कोई भी चीज लाजवाब नहीं. संभाजीनगर वालों, कि दुनिया में कोई भी चीज लाजवाब नहीं, वो आंखें ही नहीं कि जिसमें ख्वाब नहीं. दुनिया में कोई भी चीज लाजवाब नहीं, वो आंखें ही नहीं कि जिसमें ख्वाब नहीं. अरे आएंगे जाएंगे कितने साहब, लेकिन मेरे बाबा साहब से बढ़कर कोई साहब नहीं. म्हणून ज्यांच्या स्वराज्यामध्ये जगतोय आणि ज्यांच्या संविधानामुळे माना सन्मानाची भाकर खातोय त्यांना वंदन करतोय माझ्या बांधवांना. आणि खास करून आज महिला दिन आपण साजरा करतोय. जर मा जिजाऊनी माझ्या छत्रपती शिवाजी राजाला बाल संस्कार दिले नसते तर कदाचित या मराठमोळ्या मातीची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराजांनी जोपासली नसती. रामजी सुभेदारांनी माता भीमाई जर स्वप्न बघितलं नसतं की आमचा जो 14वा पुत्ररत्न जन्माला येईल तो या भारत देशाचा उद्धार करेल. जगत जननी घडवणारी पिढी ही महिला आहे. मी तुम्हाला तुमच्या चरणी साष्टांग प्रणाम करतो माय माऊल्यानो आणि माझ्या गाण्याला सुरुवात करतो. एकावं जिजाऊचा हे रे रे सा नि सा, रे रे सा नि सा, रे रे सा नि सा ध नि सा, रे रे सा नि सा, रे रे सा नि सा ध नि सा म प ध नि सा, रे रे सा नि सा, रे रे सा नि सा ध नि सा म प ध नि सा ग म ध नि सा रे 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 सा नि सा ध नि सा म प ध नि सा ग म ध नि सा रे रे रे. शिवराया भीमाईचा भीमराया, युग पुरुष लाभले चार, युग पुरुष लाभले चार. कारण एक स्वराज्याची शान, ओ एक स्वराज्याची शान, ओ एक स्वराज्याची शान, दुसरा घटनाकार महान. घटनाकार महान.
जिजाऊचा शिवराया, भीमाईचा भीमराया. एक चार लाईन पेश करना चाहूंगा मैं. आमच्या जाधव मॅडम सुद्धा इथे आहेत. की बुद्ध, कबीर, फुले कधी खोटे होऊ शकत नाही. वाकेकर सर, की बुद्ध, कबीर, फुले कधी खोटे होऊ शकत नाही, हे हिरे चमकणारे कधी खोटे होऊ शकत नाही. हे बुद्ध, कबीर, फुले, धम्मा भाई आ जाओ यार. हे बुद्ध, कबीर, फुले कधी खोटे होऊ शकत नाही. आणि मला सांगताना स्वार्थ अभिमान आहे, संभाजीनगरमध्ये धम्माभाऊच्या रूपाने कवी आणि गायक, ज्यांची गाणे आम्ही सर्व रोजच ऐकतोय, असे माझे धम्माभाऊ. म्हणून तर बोलतोय की बुद्ध, कबीर, फुले कधी खोटे होऊ शकत नाही, हे हिरे चमकणारे कधी खोटे होऊ शकत नाही. अरे कोणी आभाळाला जरी टेकले, पण माझ्या बाबासाहेबापेक्षा मोठे होऊ शकत नाही. समानता जे शिवरायाने राज्यात केली स्थापन, राज्यात केली समानता. मेरी जान बढ़ा दे यार थोड़ा सा, वो बच्चों को भी समझ में नहीं आ रही आवाज, थोड़ा सा बढ़ा दे बेटा. कि समानता जे शिवरायाने राज्यात केली स्थापन, हीच व्यवस्था भीमरावाच्या घटनेत बघतोय आपण. आज बाबासाहेबांच्या संविधानामुळे कोणत्याही जाती धर्माचा, कोणत्याही पंथाचा माणूस असो, स्त्री असो, आज मोठ्या मोठ्या पदावर जाऊ शकते, फक्त आणि फक्त माझ्या बाबासाहेबांच्या संविधानाची पुण्य आहे. जेव्हा बाबासाहेबांचं संविधान नव्हतं तेव्हा मुठभर लोकांना फक्त शिक्षणाचा अधिकार होता, परंतु ज्यावेळी बाबासाहेबांचं संविधान अंमलात आलं, माझ्या बांधवांनो, इथल्या प्रत्येक तळागाळातील माणसाला समोर येण्याचं, आपली प्रगती करण्याची संधी मिळाली. म्हणून तर बोलतोय. आणि जे लोक सोशल मीडियाच्या माध्यमातून संविधान बदलण्याची भाषा करतात, जे लोक म्हणतात आम्ही बाबासाहेबांचं संविधान बदलून टाकू, अशा हरामखोरांना माझं म्हणणं आहे, अबे बदलायचं असेल तर तुमचा बाप बदला, भारतीय संविधान बदलू शकत नाही.
आणि जे लोक म्हणतात आम्ही संविधान बदलून टाकू, त्यांच्यासाठी चार ओळी सादर करतोय. हे आकाशाची उंची मोजायला टेप आहे का? अरे, ही आकाशाची उंची मोजायला टेप आहे का? हे समुद्राचं पाणी मोजायला माप आहे का? अबे, संविधान बदलण्याची भाषा करता हरामखोरांनो, अबे, संविधान लिहाले दुसरा बाप आहे का? म्हणून जिजाईचा भीमराया, भीमाईचा भीमराया, जिजाऊचा शिवराया, भीमाईचा भीमराया, युग पुरुष लपलेच्या एक स्वराज्याची शान, एक स्वराज्याची शान. कोण कोण माझ्या छत्रपती शिवाजी राजाला वंदन करणार आणि माझ्या बाबासाहेबाला वंदन करणार आहे? जरा दोन्ही हात वर करो. ज्यांना ज्यांना दोन हात आहेत त्यांनी त्यांनी दोन हात वर करा. ज्यांना ज्यांना एक हात आहे त्यांनी त्यांनी एक हात वर करा. आणि जे हात वरत करणार नाही त्याला लखवा झाल्याशिवाय राहणार नाही. दोन्ही हात वर करून माझ्यासोबत टाळ्यांसोबत, एक स्वराज्याची शान, हो एक स्वराज्याची शान, हो एक स्वराज्याची शान, दुसरा घटना.
क्या बात है!
पूरे म्युझिशियन लोगों के लिए जोरदार ताली हो जाए. बहुत अच्छा.